लाटीचं मजलं सोडून सगळ्यांनी एकत्रित राहणं आणि एक जबरदस्त शक्ती दाखवून त्यामार्फत भाजप आणि हो। त्यांच्या विचाराचा लोकांचा भराभव केला तुम्ही बघितलं की आज सत्याचा गैरवाभार होतोय विरोधी विचार हा दामला जातोय झारखंड सारखं राज्य आदिवासींचं राज्य आणि त्या राज्यामध्ये आदिवासी राज्या। राज्या मुख्यमंत्री केंद्राच्या भूमिकेशी वेगळा विचार मांडणारा मुख्यमंत्री आज त्याला तुरुंगामध्ये टाकला दिल्ली देशाची राजधानी आणि दिल्लीचं राज्य हे आज आम फार्टीकडं आहे त्यांचे नेते अरविंद केजरीवाल केंद्राच्या भूमिकेला सहकार्य करत असताना सुद्धा राजकीय विचार हा मोदीजींचा मान्य करत नाही ही भूमिका त्यांनी घेतल्याच्या नंतर आज अरविंद केजरीवाल दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगामध्ये टाकलेले त्यांचे तीन मंत्री तुरुंगात आहेत ही स्थिती दिल्ली भरती शेवलीच नाही आहे कलकत्त्याला गेलो तर ममता बॅनर्जींच्या मंत्री म्हणजे असले लोक त्यातले दोन लोक तुरुंगात आहेत काँग्रेस पक्षावर सर्व बाजूनं हल्ले केलेले दिसत पक्ष चालवण्याच्या संबंधी जी जबाबदारी पक्षाच्या नेतृत्वाची आहे त्यांना पक्ष चालून न देण्याची स्थिती त्यांची खाती बँकेतली गोचून त्यांचा व्यवहार थांबवण्याची भूमिका आज वाजवसाहेबांनी केलेली आहे ही स्थिती या देशामध्ये कधी नव्हती आज ही स्थिती या ठिकाणी निर्माणची आणि म्हणून हे निर्माण करणारे हा लोकशाहीवर आघाडी देणारी मूलभूत अधिकार उद्ध्वस्त करणारे लोकांच्या बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानावर हमला करणारी ही जी विचारधारा आहे ती विषावर आधारेची विचारधारा आहे आणि म्हणून तिचा परंभ करणं आणि या देशाचं भविष्य काळाचं जनतेचं भविष्य हे योग्य नाही याची काळजी घेणं हेच काम तुम तुम्हाला तुम्हाला करायचं आणि त्यासाठी ही निवडणूक होती मला आनंद आहे की आज या ठिकाणी काळेचे भर उमेदवारी बनण्याच्यासाठी सगळ्या भाषांचे लोक आघाडीचे सगळे घटक एका जीवाभावानं या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या सगळ्यांच्या सामुदायिक सहकार्यानं आणि तुम्हा सगळ्यांच्या कर्तृत्वानं आपण वर्ध्याचा एक नवीन संदेश देशामध्ये पाहतो वर्धा ही काँग्रेसच्या राजकारणामधली स्वातंत्र्याच्या आंदोलनाची एक ऐतिहासिक भूमी आहे महात्मा गांधींचं वास्तव्य या ठिकाणी होतं अनेक नेतृत्वाचं वास्तव या ठिकाणी होतं त्या वास्तव्यात त्यांनी जो काही संदेश दिला त्या संदेशाचं स्मरण करणं आणि जी काही चुकीची प्रवृत्ती असेल तिचा निवास करणं हे काम तोला करायचं आहे आणि त्यासाठी एक कर्तृत्वान जवळपास गेले पंधरा वर्ष महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ज्यांनी उत्तम काम केलं असा, काम असा, असा, असा एक जागृत उमेदवार आज अमर काळेंच्या रूपाने तुम्हाला सगळ्यांना दिलं आहे त्यांच्या मागे शति करणं हे काम तुम्ही करावं यापेक्षा आधी कुठे बोलू इच्छित नाही तीन वाजाच्या आत अफस अर्ज भरायचा आहे आणि त्यासाठी वेळ ही अत्यंत महत्त्वाची तुमच्या या सगळ्या कामाला सामुदायताना अंतर्थाना भासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो